अशावेळी बायकोची घुसमट होते. मुलांची शिक्षण, त्यांचं राहणीमान, खाणंपिणं इतकंच काय तर तिचं स्वतःचं रोजचं आयुष्य जगण्याची सुद्धा तिला मुभा नसते. कधी तिला मैत्रिणींसोबत बाहेर जायचं असेल तर नवऱ्याची परवानगी घ्यावी लागते. कधी जाणार, कधी येणार, काय काम आहे, जायलाच हवं का, बाहेर का भेटायचे आहे, घरीच का बोलावत नाहीस, असे एक ना हजार प्रश्नांची उत्तरं तिला यावेळी द्यावी लागतात. मालिका बघत असेल तर तिनं घरातली सगळी कामं केली आहेत का हे बघितलं जातं आणि कामं उरकून जरी बायको टीव्हीसमोर बसली असेल तरी मला बातम्या किंवा मॅच बघायची आहे, काय रोज रोज मालिका बघतेस, उद्या तू घरीच आहेस ना, असं तिला ऐकावं लागतं. मुलं काही चुकीचं वागत बोलत असतील तर तुझं लक्ष कुठं आहे, काय करत असतेस दिवसभर, घरात बसून मुलांकडे लक्षही देता येत नाही का, हेही तिला ऐकावं लागतं. कधी कोणत्या गोष्टीत बायकोनं आपलं मत मांडलं तर तू मध्ये बोलू नकोस, यातलं तुला काय कळतंय हे ऐकून घ्यावं लागतं. घरातल्या छोट्या मोठ्या चुकांसाठी बायकोलाच जबाबदार धरलं जातं. मग चूक मुलांची असो, सासू सासऱ्यांची असो, नाहीतर कुटुंबातील बाकी सदस्यांची, काही झालं तरी अगदी कामवाली बाई जरी आली नाही तरीही बायकोलाच दोष दिला जातो. पण काही चांगलं झालं तर सगळं श्रेय मात्र नवरा स्वतःकडे घेतो. म्हणजे उदाहरणार्थ मुलांना चांगले मार्क मिळाले तर मुलं माझ्यावर गेलीत असं म्हणून मोकळे होतो. नवरे मंडळी पण यामागे रोज मागे लागून आपल्या बायकोने त्यांचा अभ्यास घेतलाय हे मान्य करणार नाहीत किंवा तिची पाठही थोपटत नाहीत.